माऊली, अरे केव्हाचे तुम्ही खेळू राहिले, थोडासा अभ्यास करा ना आता.
नाही, मला पाठी अभ्यास नाही करायचा, मला blackboard अभ्यास करायचा.
blackboard अभ्यास करायचा?
हा.
तुझी मम्मी आणाय गेली ना blackboard, तोपर्यंत पाठीवर अभ्यास करा ना.
हा. नाही, मला पहिले blackboard पाहिजे.
आता तुझी मम्मी कधी येते कधी नाही काय माहिती. थोडा घ्या पाठी घ्या जरा, ABCD लिहून काढा पटक्यान.
नाही पप्पा, मम्मी आली.
आले का? काय गेले केव्हाची गेली होती, आता शिकाली.
मग पाय पाय गेले, पाय पाय आले, गाडी नव्हती ना आम्हाला, त्याच्यामुळं टाइम लागला.
मला फोन करायचा ना, मग घ्यायला आलो असतो तुला.
तुमचा फोन लागत नाही, 98चा नंबर नाही ना.
नाही का? चल, हे पोरं केव्हाचे खेळात आहे, पाठीवर अभ्यास करायला नकोच म्हणते.
मग त्याच्याचमुळे त्यांचं लई दंगा करत होते, पाठी अभ्यास करायचा नाही आम्हाला, म्हणून blackboard घेऊन आले मी.
केवढंच आहे.
हा 500 रुपयाचा आहे.
चला माऊली, कैची घे, चल अनबॉक्सिंग करू आता.
बसा खाली
बसा इथं बसा.
माऊली, बस.
डस्टर तिथं ठेवून देते.
डस्टर नाही घ्यायचं लगेच,
लागत ना.
हा
मी खोलील, मी खोलील.
नंतर घेऊ.
हा खोल.
ए, कुठं खोलले याला? मम्मी, तू फोड ग. खोल खोल. ए.
हे इथलं इथं फार इथं बघू आता कसा घेतलाय blackboard.
ओ,
चांगलाच आहे.
तरी पण पाहू आता, माऊलीला आवडला पाहिजे.
इकडून इकडून.
थांब थांब, ती करून दाखवा इकडे.
खोल आता. तर मित्रांनो, माऊलीसाठी blackboard आणलाय, बघू आता कसं काय. आज माऊली शाळेत गेला नाही.
ओ
का बरं गेला नाही शाळेत माहिती का? तर ही पिंकी ना, हिचं पोट दुखत होतं, ही म्हणे शाळेत जायचं नाही म्हणे आज.
ओय.
माऊली त्याच्यामुळे शाळेत नाही गेला.
मागली.
तर आता माऊलीसाठी हा त्याच्या मम्मीनं आणलाय, बघू आता हा blackboard कसं काय.
ओ बाई.
थांब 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 थांब.
नाही, मी खोल.
थांबा एक मिनिट.
वाव, किती छान आहे.
खडू खडू खडू.
वाव, किती छान blackboard.
ओ बघ.
तिकडची बाजू कशी आहे?
माहिती.
तिकडची बाजू वाईट.
व्हाईट. वाव, एक बाजू व्हाईट आणि एक बाजू ग्रीन कलरची आहे माऊली.
खडू घेऊ का?
अरे पण मग त्याच्यावर खडून नाही लिहिलं जाणार बहुतेक. त्याला त्याला मार्कर पेन सारखा पेन असतो.
कडू घे बरं.
थांब, हे बघ, हे बघ, हे पेन आहे.
तो तर काय याच्यासोबत नाही दिलेला. बघ बरं एक मिनिट.
हा, याच्यावर लिही बरं.
ओ पप्पा, पप्पा, याच्यात काहीतरी.
हा काय आहे का?
हाय. ओ टेस्टर आहे, टेस्टर.
हा नाही हो.
आहे का?
हो नाही.
येतं का लिहिता?
मग
माऊली.
पप्पा, याच्यात
हा
नाही, डस्टर
डस्टर याच्यात आहे.
कुठे काढ लवकर.
खाली पडलं बाय.
अरे उलट कर ना का ते.
अहो, इकडं आहे डस्टर.
कुठे?
<laughs>
अरे पुसलं पण जात आहे मस्त.
हे बघ, हेच बरोबर आहे. किती छान पुसलं जातं ना. जाड खडू आणायला पाहिजे अभ्यासाला.
हा ए
बी.
बी. आता याने व्यवस्थित पुसून बघ बरं.
एवढं मोठं मोठं अक्षर नाही काढायचं.
पप्पा, डस्टर हे नाही.
मग कोणतं आहे?
अहो, हे छोटे तर मोठं आहे, मोठं आहे मध्ये.
हो हो.
याच्यामध्ये आहे का डस्टर? याच्यात डस्टर आहे का? पाय ग.
अगं, असं डस्टर हा,
आहे का?
किती ए, अजून काय तर पार्सल आहे त्याच्यात. पार्सल आहे त्याच्यात.
पाय ग त्याच्यामध्ये काय आहे?
पार्सल बी आहे, डस्टर बी आहे.
डस्टर आहे.
आहे का?
फास्ट.
वा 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 वा.
आऊ, डस्टर क्लास डस्टर आहे मार्कर.
मार्कर पेन पण दिला.
मार्कन बी आहे, मार्कन बी.
तू तिथं म्हणजे पॅकिंग करताना बघितलं नव्हतं काय काय दिलंय?
नाही आहो, नाही.
नाही. ए, ए, मला दे.
वा माऊली हे बघ,
डस्टर
ओ बाय.
हे जे सफेद आहे ना माऊली, ही सफेद बाजू मार्कर पेन याच्यावर लिही ABCD.
हा, इकडं नाही का?
Marker pen याच्यावर असल आणि खडून याच्यावर असल. डस्टर किती भारी ना.
वाव,
उघड का दरवाजा.
कोण आलं बघ बाहेर.
ए बया.
ओली.
ओ ली आय.
आता ही काय झाली बाई.
बघू बघू पुस्तका.
खूपच छान पुस्तक. हा
वा, दे, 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 दे. थांब एकदा.
पप्पाचं नाव काढ ना.
बर.
मला बी काढायला. ओ,
भारी ना.
मी बी काढील बरं का नाव.
Madhukar
बर बर,
डान्स कुठे?
कुठे?
दे, दे, दे.
शीतल. थांब थांब ना, आता मम्माचं काढू दे ना.
पप्पा
दे ग त्याला दे.
शीतल थांब.
पुसू नको.
कुठे? थांब हं. हे बघ माऊली.
<laughs>
थांब
अरे तुला आता तूच लिहिणार आहे.
थांब.
त्याला राग आला. दे दे.
अहो मला थोडीशीच वाटायला लय भारी आहे.
<laughs> तर पुस आता ते.
हा, लय मजा येते लिहायला. आता आपल्या तिघां, आपण तिघांची फॅमिली ना, आपल्या तिघांची नाव लिहिली पहिले उद्घाटन करायला. <laughs>
बस. तर मित्रांनो माऊलीसाठी हे बघा, हा इतका सुंदर असा ब्लॅकबोर्ड आणलेला आहे की एक साईडने तो व्हाईट आहे आणि एका साईडने ग्रीन कलरचा आहे. हे बघा, तर त्याच्यासोबत आपल्याला डस्टर पण भेटलंय. हे बघा, हे पाठीमागं लाकडासारखं आहे, लाकडाचंच आहे आणि पुढून हे कापसासारखं आहे.
हे डस्टर याचं आहे.
मम्मी.
आणि एक डस्टर आणलं होतं काल, हे बघा, हे 10 रुपयाचं आणलं होतं.
पुढच्या याला हे.
हे एक पाटीवर लिहितो ना माऊली, प्रॅक्टिस करतो ना, तर त्याच्यासाठी हे व्हाईट आणलं होतं, पण ते काही कामाचं नव्हतं. पण ह्या ब्लॅकबोर्डसाठी हे दोन्ही पण कामाचे. हे बघा, हे दोन डस्टर. तर अतिशय छान असा ब्लॅकबोर्ड आलेला आहे, म्हणजे जेणेकरून मोठ्या ह्याच्यावर मला माऊलीला शिकवता पण येईल.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बाय.
बाय.